घेतलंय जरा, सकाळपासून लवकर निघालाय.
मंडळी फायनली आपली ट्रेन इलेली असा. बरोबर पाच मिनिटात ट्रेन उशिरा, स्पेशल ट्रेन, आणि बरोबर चार वाजून पंधरा मिनिटांनी दाखल झाली ठाणे रेल्वे स्टेशन. आणि आपलो प्रवास थोडा वेळात सुरुवात होत असा. आता हे पहिली ट्रेन मध्ये चढतोय आणि पुढचा प्रवास दाखवतोय. फायनली चढलेलो आहे C S T M T special train मध्ये. मंडळी बरोबर साडेचार वाजता गाडी निघालेली आहे ठाणे रेल्वे स्टेशनवरून. आता बघूया सावंतवाडी वाजता किती पोहोचता आणि पुढचा प्रवास मी तुमका नक्की दाखवणार आहे. आणि सध्या मुंबईत पूर्ण पाऊस पडता बघा. आणि या स्पेशल ट्रेन सावंतवाडी, ठाणे ते सावंतवाडी. बरोबर पाच वाजता गाडी इली असा पनवेलाक. सावंतवाडी स्पेशल ट्रेन बरोबर पाच वाजले आणि गाडी इलेली आहे पनवेलाक. तर बघूया आता कितकी गर्दी दिसता, कारण सध्या स्लीपर कोच तर खाली आहे. आणि आता पुढचं कंडिशन बघूया. गर्दी गर्दी तर नाही दिसणार मंडळी, तर बघूया. तर माणसा कोण नाही चढत, म्हणजे आता पुढे पण ट्रेन खालीच जाते ती. आणि पाऊस बघा मंडळी, पूर्ण पाऊस पडता इकडे. स्लीपर कोच बघा, पूर्ण स्पेशल ट्रेन खाली आहे. Sleeper coach seat by seat भरले आहेत सगळे. स्लीपर आहे. म्हणलं तर गाडी खाली आहे आणि पुढे पण आता गाडी खालीच जातली. तर बघूया पुढची कंडिशन. मुंबईमध्ये आता सध्या खूप पाऊस पडता आणि बघूया कणकवली किती वाजता पोहोचता गाडी.
जरा चेअर चेअर सोनी बाबा, जरा फणी मारते, फणी मारते जरा.
आणवलीला आणि मस्त चाय घेतली आणि सोबतच सावंत काका त्यांच्याकडे पण चाय घेतलेली आहे. चला मंडळी, गाडी निघाली पनवेलवरून, बरोबर साडेपाच वाजले. तर बघूया आता पुढचा प्रवास. बरोबर सव्वा सहा वाजता पेण गेला आणि पेण आणि पेणाक पण बरोबर तेवढी माणसं उतराक नाही, पण जी रोज मुंबईत अपडाऊन करतात ती माणसं उतरलेली आहेत पेण स्टेशन. चला पुढचा स्टेशन हा माणगाव किंवा वीर असणार, तर बघूया. बघा पाऊस तर आधी हैसर पण पाऊस पडता खूप. चला भेटूया नेक्स्ट स्टॉपला.
गाडी वीस ते पंचवीस मिनिटं लेट हा पेणला. तर पेण स्टेशन गेलेला, आता नेक्स्ट स्टेशन रोहा. रोहा टाइम दाखवता पावणे आठचा, पण आठ एकवीसचा ऑन टाइम दाखवता. तर बघूया रोहा वाजता रोहा किती वाजता पोट पोहोचता ती गाडी. आणि त्याच्यानंतर माणगाव, वीर, खेड, चिपळूण, कामाठे, सावर्डा, आरवली, संगमेश्वर, रत्नागिरी, विलवडे, राजापूर, वैभववाडी, नांदगाव, कणकवली, सिंधुदुर्ग, कुडाळ, झाराप, सावंतवाडी. तर गाडी किती वाजता पोहोचता सावंतवाडी, कणकवली किंवा कुडाळला या नक्की तुम्हाला दाखवतलं. आणि सोबतच पाऊस बघा, या वातावरण सध्या. विसर्जन झाला. मंडळी सात वाजता बरोबर ट्रेन येलेली असा रोहा स्टेशनला. बरोबर सात वाजले. चार दहाला एंट्री केली होती स्टेशनला आणि बरोबर सात वाजले, म्हणजे आपलं तीन तास प्रवास झालेलो रोहापर्यंत. आता बघूया किती वाजता आपण पोहोचतो. तर ही बघा या स्पेशल ट्रेन, आणि आता हळूहळू काळोख जाता आणि पाऊस पण मस्त भरलेला आणि बारीक बारीक पाऊस पडता. मंडळी मस्त सामोसा घेतलाय रोहा स्टेशनला आणि बघा सोबत पाऊस पण पडता आणि काळोख पण झालेला. मस्त सामोसा खातोय रोहा स्टेशनला, गरम गरम सामोसा, टेस्ट पण मस्त. तर वीस ते अर्धा तास गाडी लेट हा. तर अचानक कर्नल काकांसोबत, सावंत काकांसोबत भेट झाली माझी, प्रवासात भेटले होते. तर ते ते तुम्ही कुठे चाललात काका? काही चाललात?
कणकवली गाव चतुर्थीक जाते आता.
कणकवलीत
काल नाही जाऊ गावला, तिकीट नाही गावली, आजची एक तिकीट गावली, जाते बाबा, जाऊसा लागतात ना.
चतुर्थी राहतात काय? हम्म हम्म. आता बरोबर चार वाजता आम्ही चढलेलो, सात वाजले, तीन तास प्रवास कसं होतो आता?
चांगला एकदम मस्तपैकी फर्स्ट क्लास, बरा वाटलं बाबा एकदम.
आता बघूया किती वाजता पोहोचतो आपण.
गाडी एक गर्दी पण नसा, मोजकीच माणसं असतात, पण प्रवास सोय एकदम खूप चांगला होतो.
हम्म
आता गाडी थांबली असं आहे, रोयाक थांब रोहा रोहा असा ना, रोयाक थांबली असा, गाडी पासिंग असतली ना आता, त्याच्यामुळे हे थांबवलंय जरा.
हम्म. रोहा असा बरोबर. पाऊस पडता का?
रिमझिम रिमझिम पाऊस चालू असा.
कर्णाचं काय घेतलात?
जिरू घेतलंय जरा, सकाळपासून लवकर निघालय, दुपारी जरा चार घास खायला निघालय, आता जरा वाईट जरा रेसक म्हणून जिरू घेतलंय मी.
हम्म. जिरा हा पचावया.
पचूक वय ना प्रवास असा. आता पुढचं आता हाही गाडी पाऊण तास थांबतली, काय करतलय.
आता काय आणलं की नाही जेवण?
आणखी एक आणखी एक वीस एक मिनिटं असं आता.
जेवण घेऊन येलात मग?
हा बघा बघूया कसं काय का.
चला.
तू पण घे जरा वाईट बाबा, घे.
होय घेतोय घेतोय घेतोय.
चला मंडळी, माणगाववरून ट्रेन सुटलेली असा, बरोबर साडेआठ वाजले आणि ट्रेन सुटलेली आहे माणगाववरून. मोजकीच माणसं उतरलेली आहेत. चला नेक्स्ट स्टॉप वीर, वीरला भेटाया, नाहीतर डायरेक्ट चिपळूण. मंडळी करंजडी थांबलेली आहे सिग्नलसाठी. आता बघूया ते साईडने ट्रेन जातली तेव्हा ही ट्रेन सुटतली. बरोबर नऊ वाजले आणि स्टेशनला करंजडी. सध्या तरी ट्रेन खाली आहे आणि पुढे पण खालीच जातली. चला मंडळी, सगळी माणसं झोपलेली आहेत आणि आता आपण पण झोपून घेऊया. आणि पुढचं स्टॉप हा खेड. गाडी थांबलेली आहे दिवाण खवटी स्टेशन हा दिवाण खवटी. आणि पाऊस पण थोडं थोडं पडता, पण थांबलेली आहे गाडी आता सिग्नलसाठी. मंडळी फायनली खेडीला आणि बघा पावसान तर धुमशान घातलेला, पूर्ण पाऊस पडता. आज मुंबईपासून जो गावाक येईपर्यंत पाऊसच पाऊस चालू आहे पूर्ण खेडपर्यंत. आता पुढचा प्रवास बघतोय पाऊस हा की नाही तो. क्रॉसिंगला थांबलेली आहे अंजनी स्टेशन, सामसूम स्टेशन एकदम कोणी एक नाही. मंडळी अंजनीला थांबलेली आहे गाडी, बरोबर बावीस वाजून एकेचाळीस मिनिटं आली. परत कर्नल अंकल बघा.
नैसर्गिक रखवालदार. काय?
मंडळी चला, बरोबर साडे अकरा वाजता गाडी निघालेली आहे चिपळूणवरून आणि नेक्स्ट स्टॉप आला डायरेक्ट. चला निघाली गाडी, आता गाडी चढते आणि आता झोपते जरा. डायरेक्ट भेटू सकाळी किंवा रत्नागिरी तुमका दाखवतो डायरेक्ट. आता गाडी निघालेली आहे. मंडळी अडवली आहे त्याला आता, रत्नागिरी गेला जस्ट, आता अडवली आहे त्याला. गाडी बघा एवढा वेळ उशिरा. तर बघा कणकवली चार वाजता दाखवता, सावंतवाडी पावणे सहा. तर बघूया गाडी अजून किती वेळ लेट जातात आणि किती वाजता पोहोचतात.
चला फायनली कणकवलीला पोचलोय आणि दोन तास आपली गाडी उशिरा होती स्पेशल ट्रेन, बरोबर चार वाजता पोचली आणि आता दोन तास थांबतोय स्टेशनला आणि पुढचं क्रॉस करतोय. होय होय. मंडळी फायनली पोचलेलो असो कणकवलीत. थोडं प्लॅन चेंज झालो आणि कणकवली दिलं असं आहे. सोबत असं सावंत काका आणि कणकवली बघा. चला आता
कणकवली एस टी स्टँडला चालला, पावणे पाचला उतरला, आता एस टी स्टँडला.
आणि चालला आता रिक्षा रिक्षाने जातो आता स्टेशनला.
रिक्षा असं बघा, रिक्षा असं.
चला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि कमेंट करा. मंडळी कणकवली पोचलेले असे आणि आता आपलं दुसरे एक प्रवास हा. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. काय जास्त दाखवू भेटाक नाही, पण भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये आणि सुंदरशा एका नवीन प्रवासात. कणकवली एस टी आगाराचो सार्वजनिक गणपती दर्शन घेऊन पहा. सकाळी पुढे दर्शन झाले, मस्त वाटलं.